राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर येथील KMT Municipal Transport Workers Union registered Kolhapur या संघटनेच्या सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक निवडणुकीत श्री राजर्षी शाहू परिवर्तन पॅनेलने दणदणीत विजय मिळवलेला आहे. सभासदांचे हित जपण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी नवीन योजना राबवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या या पॅनलला सभासदांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी झगडणाऱ्या कर्तबगार, विश्वासू, निस्वार्थी उमेदवारांना निवडून देऊन संघटनेत परिवर्तन घडवण्यासाठी श्री राजर्षी शाहू परिवर्तन पॅनलची स्थापना करण्यात आली. विजयी उमेदवारांची यादी. विजयी झालेल्या श्री राजर्षी शाहू परिवर्तन पॅनलच्या अधिकृत उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सचिन अशोक जाधव, उपाध्यक्ष अशोक सदाशिव कोरवी, मुकुंद महादेव सूर्यवंशी, दादासाहेब बाळू खरमाटे कार्याध्यक्ष, Anthony cruise, Yosef Waghmare general secretary, Uttam Narayan Kamble खजानीस, संजय गणपती भास्कर secretary, Javed Balu Sanadi, Vishwas Jagannath Kasekar, Hindurao Maruti Ejare हे विजयी झालेले आहे. जल्लोषात विजयाचे सेलिब्रेशन. निवडणुकीत विजय निश्चित झाल्यानंतर श्री राजर्षी शाहू परिवर्तन पॅनलच्या कार्यकर्त्यांनी आणि सभासदांनी छत्रपती शिवाजी चौक येथे मोठा जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विजयी उमेदवारांनी महाराजांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि गुलालाची उधळण करत या विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. या नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून KMT कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडून संघटनेला एक नवी दिशा मिळेल.